आला नुसता गर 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 फिरतोय.
फिरायला धक्क्यावर गेलेलो.
होय, काय असं धक्क्यावर कोणा धक्क्या लावायला जातो? इकडं आला चालला तिकडं, तिकडून आला चालला तिकडं. काय हे?
हा नुसता फिरत असतो आणि विचारलं तर काय बोलायलाच नको. हा भेटला तो भेटला, काय माहिती हा भेटला की ही भेटली.
स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी गेलेलो शूटिंगला. मी जय जय स्वामी समर्थ सिरियलमध्ये काम करतो. तुम्ही जर माझे ब्लॉग कंटिन्यू बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल, कारण की मी शूटिंग ब्लॉग्स वगैरे चॅनलवर अपलोड करतच असतो. आणि आज शूटिंगहून लवकर आलो, दोन ते तीन वाजले असतील दुपारचे. मग आल्यानंतर घरी आलो, झोपलो, कारण की सुट्टी होती आज. थोडंफार एडिटिंग वगैरे केलं, एडिट वगैरे केलं. आणि त्यानंतर मी आता इकडे धक्क्यावर आलो फिरायला. धक्का म्हणजे मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये इकडे दाखवेनच की हे असा एक कट्टा बांधलेला असतो समुद्राला लागून. आणि इकडे इकडची लोकलची जी कोळी लोक वगैरे आहेत ते मच्छी सुकवण्याचं वगैरे इकडे असं यांचं काम चालू असते. आणि मागे इकडे आपलं सुंदर असा समुद्र आहे. आणि इकडे तुम्हाला समुद्रात दिसत असेल की मोठ्या मोठ्या जहाजा नावा वगैरे आहेत, त्यांनीच लोक ती लोक मच्छीमाराचं वगैरे काम करतात. आणि आज इकडे आलेलो आता जस्ट मला AjayBangale, माझा सांगलीचा मित्र, आणि त्याचा कॉल आलेला. जवळजवळ मी त्याच्याबरोबर एक तासभर बोललो होतो. आमचं असतात बरंच त्याला काम असतं, व्हिडिओ करत असतो, शूटिंग करत असतो, एडिट वगैरे सगळं बऱ्यापैकी तो बिझी असतो. आणि आज खूप असं एकटं एकटं वाटत होतं, त्यामुळे मी अजयला कॉल केलेला, कारण की गावाकडच्या मित्रांबरोबर बोलल्यानंतर भारी वाटते. कारण की शेवटी आपण मुंबईमध्ये म्हटल्यानंतर गावाकडच्या मित्रांबरोबर फोनवर बोललं तर तो एक गावचा आपला फील येतो आणि एक मजा येते. मग अजयबरोबर बोलल्यानंतर कळालं की बऱ्याच गोष्टी अजयशी बोललो. अजय बोलला काय चाललंय तुझं? मी मी बोललो त्याला काय नाही, आलोय असा जस्ट धक्क्यावर येऊन बसलोय. तर म्हटलं काय करतोय? तर काय नाही म्हटलं, समुद्राकडे बघत बसलोय. हे बोलल्यानंतर मला अजय म्हटला अरे गेलायस तर मग एक ब्लॉग बनव. मी म्हटलं अरे हा करत असतो मी शूटिंग मधनं मला वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ वगैरे शूट करत असतो, चॅनलवर टाकत असतो. तर मला तो म्हटला अरे, आणि प्रत्येक गोष्टीला तो मला सांगत असतो असं कर तसं कर, पण माझ्याकडे प्रत्येक गोष्टीची कारणं असतात. मी अजयला म्हटलं अजय अरे माझ्याकडे वेळ नसतो. तर म्हटलं वेळ आता तू माझ्याशी एक तास बोलला असता, एक तासात किती शूटिंग झाली असती. आणि त्या गोष्टीला प्रेरणा घेऊन म्हटलं चला आज ब्लॉग बनवूया, कारण की अजयला उद्या Vaibhav Jadhav Vlogs या आपल्या चॅनेलवर व्हिडिओ अजयला दिसला पाहिजे. आणि बऱ्याच वेळ गप्पा मारल्यानंतर मजा आली. बऱ्याच गोष्टी म्हणजे आठ बऱ्याच आठवणी जाग्या झाल्या. आमच्या मी वालचंद कॉलेजमध्ये होतो सांगलीला विश्रामबागला, तेव्हा आम्ही एकत्र बसायचो, खूप बोलायचो, फिरायचो. त्यानंतर सगळं झाल्यानंतर शेवटी चहा प्यायला वालचंदच्या कॅन्टीनमध्ये जायचो खूप. चला तर तो तुम्हाला मी इकडे दाखवतो. हे असा इकडचा एरिया आहे. आणि आता थोडा लाईट कमी येत असेल कारण की सूर्य पण आपला मावळलेला आहे. काय भारी वाईब्स आहे सांगतो तुम्हाला, इकडे भारी वाटतं. तशी वाईब्स खूप चांगले आहेत इथे. तरी मी आता जाईन घरी. चला तर मग इकडे या धक्क्यापासून म्हणजे या समुद्रापासून घर खूप जवळ आहे. मला हार्डली चार ते पाच मिनिट चालत लागतात. हे बघा रात्रीचा समुद्र किती भारी वाटतोय. आणि पुढे इकडे दिसतंय ना तो वर्सोवा एरिया आहे समुद्राच्या पलीकडे. जर मडमधून वर्सोवाला जायचं असेल तर तुम्हाला बोटीनं जावं लागतं. त्यासाठी पलीकडे तिकडे कॉर्नरला तिकडे जेट्टी आहे. काय भारी व्ह्यू दिसतोय. तर गाईज मी तुम्हाला मानलेलो की मी घरी निघालोय आणि जाता जाता मला एक आमच्या शूटिंगचा फ्रेंड दिसला, समीर. आम्ही एकत्र शूटिंगमध्ये काम करतो आणि आता म्हटलं आता इकडे इकडे मागे चहा प्यायला आलेलो आहे आणि आता इकडे चहा पिऊन आम्ही जाईल, कारण की आज हा स्वामीलाच होता आणि माझा लवकर पॅकअप झाल्यामुळे मी आलेलो घरी.
चहा प्यायला आलेलो आहे.
आणि आता जाता जाताच मला वाटेमध्ये दिसला, म्हटलं चला तर आता साम्यात चल चहा पिऊन जाऊया. आणि हा मी असतो बऱ्यापैकी धक्क्यावर फिरायला वगैरे जातोय, तर आज काय नेहमी असतोच बऱ्यापैकी असतोच आम्ही.
नेहमी
परत आता म्हटलं चला चहा पिऊया आणि आपण जाऊया. चल चहा पिऊया आपण, चला तर मग चहा
चला, चायवालाच नाही आहे.
चहा प्यायला आलोय. आणि इकडे बघा चायवाला नाही, तिकडे चायची किटली, इकडे पातेलं वगैरे इकडे ठेवलेलं आहे. आणि चहा प्यायला आलो, कोणच नाही या दुकानात, आम्ही दोघंच आहे.
तर चाय आपणच पिऊया, आपणच गरम करूया.
मला वाटतं आता आम्हालाच गरम करायला लागणार आहे चाय. वाढवूया जरा, नाही आला तर मग जाऊया.
बघूया, तसंच जाऊया बिना प्यायचा चाय प्यायचा.
मग आता तसंच केलं पाहिजे. काय काय
बिंगली नुसता गर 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 फिरतोय.
फिरायला धक्क्यावर गेलेलो.
होय, काय असं धक्क्यावर कोणा धक्क्या लावायला जातो, इकडं आला चालला तिकडं, तिकडून आला चालला तिकडं. अरे काय हे?
काय नाही, जाऊन आलो बसून फिरून मस्तपैकी निवांत.
नाही नाही नाही, बोलणार कुणी राहिले नाही तुम्हाला, बोलणार कुणी नाही ना.
हा तेवढं आहे.
कभी भी आओ कभी भी जाओ. चालू दे चालू दे चालू दे.
तर काय जी आहे माधुरीत आहे आणि इकडे बसलेले आहे छायात आहे. ह्या दोघेही माझ्या रूम पार्टनर आहेत. आम्ही सगळे पीजी मध्ये राहतो.
हो, आम्ही राहतो आणि हा नुसता फिरत असतो आणि विचारलं तर काय बोलायलाच नको. हा भेटला तो भेटला, आता काय माहिती हा भेटला की ही भेटली.
<laughs> तसं काय नाही. <laughs> हे काय करायला लागलेस, काय लिहायला लागले?
ज्या वेळेला आपल्याला उदास वाटेल, काम नसेल, त्यावेळेला रामाचं नाव लिहायचं. राम राम राम.
अरे वा, राम राम राम.
आपल्या आयुष्यातला वेळ असा फुकट अजिबात घालवायचा नाही. एक तर काहीतरी शिकून घ्यायचं, नाहीतर देवाचं नाव लिहायचं, नाहीतर नामस्मरण करायचं.
बघा बघा नशीब,
आणि मी काय नाही, गेम खेळत बसायचं, नाहीतर युट्यूबवर जुनी गाणी बघत बसायचं. दुसरं काय करणार, खायचं आणि मस्त राहायचं, हेच चाललंय आमचं.
खाओ पिओ मज्जानी लाईफ.
बरं,
बघा नशीब लागतं असे रूम पार्टनर मिळायला, खूप आमची मजा असते. हा मी या वन बी एच के आहे, एक बेडरूम, एक हॉल आणि किचन असं आमचं पूर्ण घर आहे. एक दिवस स्पेशल असे मी आमच्या घराची टूर तुम्हाला दाखवेलच. तर गाईज आमचं सगळं आता जेवण रेडी झालेलं आहे आणि आज आमचा उपवास असल्यामुळं माधुरी ताईने खूप छान काय काय केलंय. घरामध्ये काय काय बनवलंय आज जेवणासाठी तुम्हाला मी दाखवतो. इकडे आहे वरीचा भात, इकडे आहे शेंगदाण्याची आमटी, हे आहे शाबूचे तळलेले पापड, हे आहे राजगिराची बर्फी आणि इकडे रताळ पण शिजवलेलं आहे. आहे तर तिकडं छायाताईचं चाललंय, रताळे सोलायचं काम चाललेलं आहे.
मी आधी ना हे परफेक्ट आहे का बघते.
बघ बघ बघ
मस्त तिखट झणझणीत शेंगदाण्याची आमटी.
जा.
काय नादच करायचा नाही माधुरी शिंदेचा, एक नंबर स्वयंपाक. आता मी काय रताळी सोलण्याचं काम केलंय फक्त, आता खायचं काम करते. आणि आहे इथं छान मांडलेलं आहे, हे काय काय केलंय तिनं, आता मला सगळी नावं नाही सांगता येणार.
तर गायज तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली. आम्ही तिघं पीजी मध्ये राहतो, आम्ही वेगवेगळ्या सगळ्या गावचे आहेत, पण आम्हाला असा फील नाही येत. आम्ही एवढं छान राहतो की आम्ही एकत्र असं फॅमिली असल्यासारखं राहतो. कारण की रूमवर राहून ह्या अशा गोष्टी करणं आणि अशा गोष्टी खायला मिळणं, जेवण असेल काय असेल, कारण की जे रूमवर राहतात त्यांना सगळ्यांनाच माहित आहे की परिस्थिती काय असते. चहा जरी प्यायचा असेल तर त्यांना तो बाहेर जाऊन घ्यावा लागतो किंवा बऱ्याच अडचणी असतात. त्यामुळे आम्ही इतकं सुखी आहे ना, जर आम्हाला असं वाटतं की आम्ही आमच्या स्वतःच्या घरामध्ये जेवतोय. <laughs> त्यामुळे खूप भारी फील आहे. तर तुम्ही जेवून घ्या, आम्ही तर जेवणारच आहे. तर भेटूया पुन्हा आणखी नवीन एका व्लॉगमध्ये. तर चला बाय बाय. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.